अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील प्रचाराला वेग आला आहे. मतदानासाठी अवघे दोन दिवस उरले आहे. राजकीय पक्षांचे प्रमुख नेते रॅली आणि रोड शो करत आहे. या टप्प्यात सतरा राज्यांमधील एकशे वीस लोकसभेच्या जागा आणि सिक्कीमच्या बत्तीस विधानसभा जागांवर आणि अरुणाचल प्रदेशच्या साठ विधानसभा जागांवर एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे. आसाममधील एनडीएच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी आज संध्याकाळी गुवाहाटी इथं पोहोचणार आहे. मोदी उद्या नलवाडी इथं सभेला संबोधित करतील. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी आज जोरहाटमध्ये पक्षाचे उमेदवार गौरव गोगोई यांच्या समर्थनार्थ रोड शो करणार आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं काल अंमलबजावणी संचालनालयाच्या संचालनालयाला नोटीस बजावली आहे. कथित दिल्ली अबकारी धोरण घोटाळ्याप्रकरणी ईडीच्या कोठडीतून सुटकेची मागणी करणारी केजरीवाल यांची ही याचिका दाखल झाली होती. सर्वोच्च न्यायालय एकोणतीस एप्रिल रोजी या प्रकरणाची पुन्हा सुनावणी करणार आहे. संविधानातील मूलभूत रचनेला धक्का न लावता येऊ शकत नाही असं न्यायालयानं आधीच स्पष्ट केलं आहे. मात्र जे कामाच्या भरवशावर निवडून येऊ शकत नाही ते लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी अपप्रचार करत आहे, अशी टीका केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी काँग्रेस पक्षावर केली. दक्षिण नागपुरात प्रचारसभेला ते काल संबोधित करत होते. विदर्भात अवकाळी पावसानंतर आता कमाल तापमानात वाढ होते आहे. मागील चोवीस तासात सर्वाधिक कमाल तापमान अकोला इथे एक्केचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. नागपुरात देखील कमाल तापमान जवळजवळ अडतीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याशिवाय हवामान विभागानं आगामी निवडणूक काळात उष्णतेची लाट येण्याची शक्यता वर्तवली असून लोकांनी उष्म्यापासून बचाव करण्याचा सल्ला दिला आहे. आयपीएल क्रिकेटमध्ये काल सनरायझर्स हैदराबादनं रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा पंचवीस धावांनी पराभव केला. अहमदाबादमध्ये आज गुजरात टायटन्सचा सामना दिल्ली कॅपिटल्सशी होणार आहे. बुद्धिबळात कॅनडा टोरंटो येथे फिडे नामांकन दोन हजार चोवीसच्या दहाव्या फेरीत इयान नेपोनियनची सोबत सोबत सामना बरोबरीत सोडल्यानंतर भारताचा डी गुकेश अव्वल स्थानावर आहे. दरम्यान विदित गुजरातीही त्याचा सहकारी खेळाडू आर प्रज्ञानंदच्या विरुद्धच्या सामन्यात बरोबरी साधण्यात त्याला यश आलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.